बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यामध्ये वडगाव तेजन हे गाव आहे.
वडगाव तेजन येथील श्री राजीव भगवानराव सिरसाट, सहाय्यक कृषी अधिकारी, वडगाव तेजन, तालुका लोणार यांनी आपल्या शेतात गोकृपा अमृत तयार केले आहे.
गोकृपा अमृत तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: ड्रम 200 लिटर क्षमतेचा, पाणी 200 लिटर, गाईच्या दुधाचे ताक 5 लिटर, गूळ 2 किलो, विरजन 1 लिटर.
चला आता पाहूयात गोकृपा अमृत कसे तयार करायचे.
नमस्कार मंडळी, आज मी वडगाव तेजन येथे सहाय्यक कृषी अधिकारी राजीव भगवानराव सिरसाट. मी आज शेतकऱ्यांना एक आव्हान करतो की मी स्वतः गोकृपा अमृत बनवलेलं आहे या ठिकाणी आणि माझ्याजवळ 1 लिटरचं पॅकिंग आहे. तर गोकृपा अमृत बनवत असताना कसं बनवायचं, एकदम सोपी आणि सिंपल पद्धत आहे. 1 लिटरचं हे मदर कल्चर आहे. हे 1 लिटरचं मदर कल्चर गावरान गाईचं ताक, गावरान गाईचं, ज्या गाईला खांदा आहे अशी गाय, त्या गाईचं ताक 5 लिटर, 2 किलो गूळ 200 लिटरमध्ये टाकल्याच्या नंतर हे सकाळ संध्याकाळ 5 ते 6, सकाळी 5 ते 6 मिनटं, संध्याकाळी 5 ते 6 मिनटं हे क्लॉकवाईज या पद्धतीनं असं ढवळायचं आहे. या पद्धतीनं असं ढवळायचं, क्लॉकवाईज, उलटं फिरवायचं नाही, क्लॉकवाईजच फिरवायचं. 5 ते 6 दिवसात हे गोकृपा अमृत तयार होतं आहे. आणि याची सरळ सरळ वापरायची पद्धत तुम्ही ड्रीपमधून देऊ शकता, हळदीला, तुरीला, सोयाबीनला, फवारणीमध्ये सुद्धा देऊ शकता, फळबागेला देऊ शकता, फळबागेमध्ये ड्रेंचिंग करू शकता. याच्यामध्ये जे बॅक्टेरिया आहेत ह्या खूप आपल्या जमिनीमधला जो सेंद्रिय कर्ब कमी झालेला आज रोजी, हा कर्ब वाढवण्यासाठी आपल्याला याचं खूप मोठं काम आहे. आणि याची एकदम साधी आणि सिंपल पद्धत आहे. आपण गोकृपा अमृत बनवत असताना 200 लिटरमध्ये 180 लिटर पाणी घ्यायचं. 180 लिटरमध्ये पाणी घेतल्यानंतर 1 लिटर कल्चर टाकायचं. आपलं गोकृपा अमृतचं मदर कल्चर आहे 1 लिटर. या कल्चरला वरच्या झाकणाला एक छिद्र पाहिजे, कारण की याच्यामध्ये जे बॅक्टेरिया आहे यांना हवा खेळती आली पाहिजे ऑक्सिजन घेण्यासाठी. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. 5 लिटर गावरान गाईचं ताक घ्यायचं आणि 2 किलो गुळ घ्यायचा. हे त्या 200 लिटरमध्ये टाकायचं आणि घड्याळाच्या आकारासारखं फिरवायचं. 5 ते 6 दिवसात गोकृपा अमृत तयार होते. आणि हे तयार झालेलं कल्चर आपण 1 एकर हळदीसाठी, फळबागेसाठी दर 8 दिवसात जरी वापरलं तरी चालतंय. त्याच्यानंतर त्याचे जे रिझल्ट आहेत, आपले एकदम लोण्यासारखी माती तयार होती आणि जमिनीमधला जो कर्ब आहे हो वाढवण्यासाठी आपल्याला खूप मोठी मदत होती. कृपा अमृत मी माझ्या अधीनस्थ असलेले शारा येथील गाव आहे श्री संत गजानन महाराज सेंद्रिय शेतकरी बचत गट, तेथील 45 सभासदांना आपण 500-500 लिटरचे टाके दिलेले आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी गोकृपा अमृत हे बनवलेलं आहे आणि सर्वजण वापरतात. ही अभिमानास्पद बाब आहे. आणि हे शेतकरी अवलोकन करत असताना माझं बाकीच्या शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की प्रत्येकाकडे गायी नाही आहेत, पण प्रत्येकाकडे गाय नाही तर तुम्ही हे मदर कल्चर घेऊन 5 लिटर गाईचं ताक घेऊन 2 किलो गुळ घेऊन प्रत्येक शेतकरी तयार करू शकतो. आणि प्रत्येकाने तयार करून जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढवावा आणि आपली जी काळी आई आहे हिला जीवदान द्यावं, अशी मी सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करतो आणि आव्हान देतो. धन्यवाद.